अकोला पंचायत समिती अंतर्गत 9 सदस्य संख्या असलेल्या पैलपाडा ग्रामपंचायतमध्ये सरपंच पदासाठी महिलाराज आला असून 9 फेब्रुवारी 2021 रोजी सरपंच व उपसरपंच पदाची निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून संजय तायडे, मंडळ अधिकारी शिवनी यांनी कामकाज सांभाळले. ग्रामविकास अधिकारी निवाने उपस्थित होते. सरपंच पदाकरिता वर्षा राजेश गरुड व उपसरपंच पदाकरिता गणेश गुलाबराव मापारी यांनी अर्ज केला असता याविरुद्ध कोणीही अर्ज न केल्यामुळे सरपंच उपसरपंच अविरोध निवडून आले आहे. तर भारतीय जनता पार्टी समर्थित असलेल्या ग्रामविकास पॅनलला 9 पैकी 7 जागेवर विजय झाला आहे. भारतीय जनता पार्टीचे माजी सरपंच उत्तमराव भाततिलक, माजी उपसरपंच शरदराव देशमुख, युवा मोर्चा जिल्हा सचिव सुयोग देशमुख यांच्या ग्रामविकास पॅनलला विजय झाला असून पैलपाडा ग्रामपंचायतवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा रोवला गेला आहे. विजयी उमेदवारांनी गुलाल उधळत जल्लोषात गावकऱ्यांनी सरपंच उपसरपंच यांचे स्वागत केले. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
शासनाने ग्रामपंचायतींना 14 वित्त आयोग, त्यानंतर 15वा वित्त आयोगाचा निधी देण्याचं काम दोन्ही शासनानं केलेलं आहे. तत्कालीन bjpचं शासन, आजच्या आघाडीचं शासन, या दोन्ही शासनांचे मी आभार व्यक्त करतो, कारण ग्रामपंचायतीला मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध असल्याशिवाय गावांचा विकास होणार नाही. दोन्ही शासनाने 14वा वित्त आयोग आणि 15वा वित्त आयोगाचा निधी हा ग्रामपंचायतीला देण्याचं ठरवलं, कायम केलं, त्याबद्दल मी शासनाचे आभार व्यक्त करतो. मूलभूत सुविधा ग्रामपंचायतमधल्या ग्रामपंचायतीच्या हद्दीत समाविष्ट असलेल्या सर्व रहिवाशांना देण्याचा आमचं कर्तव्य आहे, ते मी पूर्णपणे पार पाडेल.
संतोष गवई, Vidarbha news, Borgaon Manju.